अनेक देशांसोबत झालेल्या मुक्त व्यापार करारांमुळे देशात व्यवसाय आणि गुंतवणुकीची व्याप्ती वाढायला मदत झाली आहे, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियूष गोयल यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत झालेल्या फिक्कीच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेला संबोधित करताना ते बोलत होते. भारत या संदर्भात अमेरिका आणि युरोपियन युनियनसह चौदा देशांशी चर्चा करतोय. जागतिक कंपन्यांनी भारतात शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या आर्थिक प्रगतीच्या केंद्रस्थानी आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट आहे. आत्मनिर्भर भारत आता एक सामूहिक राष्ट्रीय अभियान बनलं असून या दृष्टिकोनात आणि प्रवासात प्रत्येक नागरिक आपापल्या पद्धतीनं योगदान देत आहे, असंही त्यांनी सांगितलं. उच्च शिक्षण संस्थांनी वेळेवर परीक्षा घ्याव्या.